नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या ठिकाणी एक वेलमार्क लो प्रेशर आहे, तर नवीन कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंकेच्या दरम्यान तयार झालं आहे. काही मॉडेल श्रीलंकेजवळील कमी दाबाचं क्षेत्र वादळात रूपांतरित होईल असं दाखवत आहेत, तर काही मॉडेल हे पोमरीन भागामध्ये तयार झालेल्या वेलमार्क लो प्रेशरचा चक्रीवादळात रूपांतर होईल असा अंदाज व्यक्त करतायत. त्यामुळे नेमकी काय घडतंय हे आपल्याला बघायचं आहे. आपण बघतो की भारतीय हवामान खात्याच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देण्यात आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी एक डिप्रेशन तयार झालं आहे, तर दुसरं कमी दाबाचं क्षेत्र हे श्रीलंकेच्या दरम्यान तयार झाल्याची माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इन्व्हेस्ट नाईंटी फाईव्ह बी आणि नाईंटी सिक्स बी अशा दोन सिस्टम सध्या तयार झालेल्या आहेत. तर नाईंटी सिक्स बी आणि नाईंटी फाईव्ह बी अशा प्रकारच्या ज्या दोन वेगवेगळ्या सिस्टम आहेत, या दोन्ही सिस्टमचा नेमकी काय परिणाम होतो आहे आणि कुठल्या पद्धतीने ते पुढे जात आहेत, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र तर दुसरं डिप्रेशन अशी सध्याची परिस्थिती आहे. वादळासंदर्भात आता थोडं सौम्य भूमिका सगळ्याच मॉडेलची दिसते. आपण जर ट्रॉपिकल वेदर आउटलुक बघितला तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही मॉडेलने आपल्याला या ठिकाणी श्रीलंकेच्या दरम्यान म्हणजे नाईंटी सिक्स बी नावाचं जे कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं आहे, इथून कमी दाबाच्या क्षेत्राचा पुढे तीव्र कमी दाब किंवा गती वाढत जाऊन वादळात रूपांतर होतं का हे आपल्याला बघायचं आहे. तर दुसरीकडे जो दुसरा डिप्रेशनचा किंवा वेलमार्क लो प्रेशरचा भाग आहे हे देखील अरबी समुद्रात येणार आहे आणि मग त्याची किती गती वाढते हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. परंतु जशी त्याची गती पुढे येताना कमी होताना दिसते, म्हणजे याचा अर्थ नाईंटी फाईव्ह बी हे फार प्रभावी अशा प्रकारची सिस्टम बनेल असं वाटत नाही. मात्र श्रीलंकेच्या दरम्यानची सिस्टम ही अधिक प्रभावी बनण्याचा अंदाज आहे.
ज्या सेनियार चक्रीवादळाची गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सातत्याने सोशल मीडियावर चर्चा होते आहे, ते नक्की बनणार आहे का, या यापासून आता त्याची सुरुवात झालेली आहे. कारण दोन सिस्टम तयार झाल्या आहेत. दोन्ही सिस्टममध्ये ज्या सिस्टमकडून आपल्याला अपेक्षा होती की वादळ तयार होईल त्या सिस्टमऐवजी दुसऱ्याच नवीन सिस्टमच्या माध्यमातून त्याची तीव्रता वाढण्याची कल्पना व्यक्त केली जाते. त्यामुळे अजून तरी आपल्याला अनिश्चितता वादळासंदर्भात स्पष्ट होते. बरेच मॉडेल वादळासंदर्भातील अनेक अंदाज व्यक्त करून झालेले आहेत आणि त्यामध्ये विशाखापट्टणम किंवा भुवनेश्वरच्या दरम्यान त्याचा लँडफॉल होईल वगैरे अशा देखील प्रतिक्रिया आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळाल्या. परंतु आता नेमकी त्याचं काय घडणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. आपण आता सुरुवातीला थंडीच्या बाबतीत काय हवामानात बदल आहेत ते बघूयात. उद्या सव्वीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला किंवा अगदी अठ्ठावीस तारखेला देखील थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. थोडी हलकी थंडी एकोणतीसला सुरू होते, तीसलाही असणार आहे. एक दोन एक दोन तारखेला देखील हलक्या स्वरूपाची थंडी आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे साधारणपणे आपण असं बघू की डिसेंबरच्या सुरुवातीला हलकी थंडी आहे, कडाक्याच्या थंडीची लाट वगैरे महाराष्ट्रामध्ये असणार नाही, परंतु आल्हाददायक थंडी आपल्याला जाणवणार आहे. आणि आपण अतिशय जलद गतीने हा अंदाज बघूयात पावसाचा जी एफ एस मॉडेलचा. आपण बघतो दोन ते तीन सिस्टम अरबी समुद्रात बनतायत, बंगालच्या उपसागरात बनतायत आणि नंतर त्या पुढे पुढे सरकणार आहेत, परंतु त्या फार प्रभावी बनतील असं काही जाणवत नाही आहे सध्या तरी. त्याचं चक्रीवादळ वगैरे होईल असं काही दिसत नाही पाच तारखेपर्यंत. आपण सत्तावीस तारखेला बघतो श्रीलंकेच्या आजूबाजूने एक नव्याने सिस्टम आकार घेणार आहे. अठ्ठावीसला तिची तीव्रता वाढू लागेल, एकोणतीसला तिचा प्रवास थोडा विशाखापट्टणमच्या दिशेने सरकेल. आपण तीस तारखेला बघतो तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. एक तारखेला देखील या भागात पावसाचं वातावरण आहे. दोन तारखेला देखील या भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. तीन तारखेला दक्षिण भारतातील म्हणजे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तेलंगणा या राज्यात हलक्या पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. चार तारखेला मात्र आपल्याला मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलकं पावसाळी वातावरणासाठी अनुकूल ढग निर्माण होत आहेत. पाच तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्र देखील हलक्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं.
सहा तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असू शकते. हलका शिडकावा त्यामध्ये होण्याची शक्यता आहे. सात तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. आठ तारखेला हा प्रभाव जरी संपला तरी आता उत्तर भारतामध्ये प्रभावी डब्ल्यू डी येऊ शकतात असा अंदाज आहे आणि या काळात कुठेही वादळ तयार होईल असं दिसत नाही. आणि आपण बघतो महत्त्वाचा अंदाज आहे, या भागामध्ये आपल्याला नवीन ताकदवर अशा प्रकारचे डब्ल्यू डी आकार घेताना दिसत आहेत आणि जर पाकिस्तान मार्गे हे डब्ल्यू डी पुढे सरकले तर मैदानी भागात देखील गारपीट होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा अशा प्रकारचं वातावरण तयार होतं म्हणजे एकदा दक्षिण भारतातील प्रभाव कमी झाला आणि उत्तर भारतातील प्रभाव वाढला तर मैदानी भागात जो पाऊस होत असतो आणि साधारण डब्ल्यू डीमुळे तर या ठिकाणी गारपिटीची शक्यता असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला पुढचा अंदाज देखील बघणं महत्त्वाचं आहे. थोडी हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये देखील तयार होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी झालंय आणि त्यातच ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम बनणार आहेत आणि त्यातून वादळ तयार होणारे ही बातमी जवळपास गेल्या वीस पंचवीस दिवसापासून चाललेली आहे. मात्र आता या बातमीमधील हवा संपलेली आहे, कारण कोणतीही सिस्टम चक्रीवादळात रूपांतरित होईल असं फारसं वाटत नाही. त्यामुळे एकूणच सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी शक्यता व्यक्त करत नाही आहे. मात्र आपण बघतो श्रीलंकेच्या दरम्यान तयार होणारी एक सिस्टम ही प्रभावीपणे चेन्नई, विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दिशेने सरकणार आहे. ही किती पॉवरफुल होते, हिचं डिप्रेशन होतं का, चक्रीवादळ होतं का, या सगळ्या बाबी अजून अनिश्चित आहेत. या वादळाचा फार मोठा परिणाम बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. भविष्यामध्ये याचं रूपांतर वादळात होतं का यावर आपण बारीक लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.